निलंग्यात सध्या राजकारण नाही तर थेट रणसंग्राम पेटलाय. कारण यावेळी मुद्दा विकासाचा, पक्षाचा किंवा उमेदवाराचा नाही, तर निलंग्याचा स्वाभिमान या शब्दांचा आहे. एका बाजूला बाभळगावचा प्रभावी देशमुख घराणं तर दुसऱ्या बाजूला निलंग्याच्या मातीवर पाय रोवून उभे असलेले संभाजी पाटील निलंगेकर आणि दोघांमधल्या या जुन्या वैराची ठिणगी आता ज्वालामुखीसारखी बनलेली आहे. आम्ही निलंगेकर आहोत, आमच्या नादाला लागू नका. संभाजी पाटलांचा हा संवाद सभेत घुमला आणि संपूर्ण वातावरण एकदम विजेसारखं बदलून गेला. निलंग्यात येणारा प्रत्येक नेता, प्रत्येक पक्ष, प्रत्येक समर्थक आता एकच प्रश्न विचारतोय आणि तो म्हणजे ही माती कोणाची? निलंग्यातील हवाच बदललेली आहे. गावागावात चर्चा एकच आहे की देशमुख इथे पाय रोवतील का, की निलंग्याची जनता यंदा ठामपणे आमचा आवाज आमचा नेता असा कौल देईल. Nilanga नगरपालिका निवडणुकीचा निकाल हजारो मतांचा नाही तर दशकभराच्या दोन घराण्यांच्या प्रतिष्ठेचा निकाल ठरवणार आहे. ही निवडणूक फक्त निवडणूक नाही, हा स्वाभिमानाचा निर्णय आहे. आता बघायचं इतकंच की निलंग्याची माती कोणाच्या बाजूने उभी राहते, ती नेमकी कशी, तेच नेमकं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणचं राजकारण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. निलंग्यात सध्या हवा इतकी तापलेली आहे की कोणीही बाहेरचा माणूस इथलं राजकारण हलकं घेऊ शकत नाही. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना Nilanga बाभळगाव या दोन गावांच्या राजकीय वारसदारांमध्ये पुन्हा एकदा ठिणगी पेटलेली आहे. माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी या निवडणुकीच्या प्रचारसभेत केलेली भाषणाची राज्यभर चर्चा आता विषय ठरत आहे. कारण त्यांनी जाहीरपणे एकच संदेश दिला, Nilanga ही फक्त जागा नाही तर हा निलंगेकरांच्या स्वाभिमानाचा किल्ला आहे. या मातीवर कुणाचाही गैरहस्तक्षेप चालणार नाही आणि हा इशारा त्यांनी थेट माजी मंत्री अमित देशमुख यांच्या दिशेने सोडलेला आहे. सभेत उभे राहून संभाजी पाटील म्हणाले की आम्ही निलंगेकर आहोत, आमचा नाद बाहेरच्यांनी करायचा नाही. ही माती निलंग्याची आहे, इथं कुणी येऊन झेंडा रोवण्याचा प्रश्नच नाही. त्यांचे बोलणे शब्द नव्हते तर अनेक वर्षांची धग असलेल्या राजकीय संघर्षाचा आविष्कार होता. गेल्या काही काळापासून देशमुख आणि निलंगेकर यांच्यातील स्पर्धा कधी हसतमुख टिप्पणीतून तर कधी तिखट शब्दातून दिसत आली, पण या निवडणुकीच्या तोंडावर ती अजून तीव्र होताना दिसून येते. निलंग्यातील भाजप उमेदवाराच्या प्रचारा सभेला मोठी गर्दी जमलेली होती. मंचावर निलंगेकर, त्यांच्यासोबत माजी आमदार गोविंद केंद्रे, अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर तसेच पॅनल प्रमुख बाळासाहेब शिंगाडे हे सर्व उमेदवार उपस्थित होते. याच ठिकाणी संभाजी पाटील निलंगेकरांनी विरोधकांवर थेट गोळाबादूर झाडले. त्यांच्या म्हणण्यानुसार निलंग्यात मागील काही वर्षात कोट्यावधींची विकास कामं झाली. रस्ते, पाणी पुरवठा, सभागृह, बाजारपेठ हे सर्व बदललं, तरीही विरोधक काहीच विकास झाला नाही या गोष्टीवर ठाम आहे. ते म्हणाले की आम्ही काम करतोय, आणि काही लोक आडमुठेपणानं अपप्रचार करतायत. हत्ती आपल्या मार्गाने जातो, मात्र कुत्री भुंकत राहतात, त्या पद्धतीचा हा सर्व प्रकार असल्याचं त्यांनी म्हटलंय. असं म्हणत त्यांनी देशमुख यांच्यावर अधिक जोरदार प्रहार केला. ते म्हणाले की देशमुख मंत्री असताना निलंग्यावर एक वीट देखील फिरवली गेलेली नाही. शहराच्या विकासासाठी निधी मागूनही मिळाला नाही आणि आता तेच विकासाची भाषा बोलताय. हा प्रकार जनतेला समजण्यासारखा नाही. विकास न करणाऱ्यांना, निधी न देणाऱ्यांना निलंग्यावर भाष्य करण्याचा नैतिक अधिकारच नाही, असं ते म्हणताच सभेमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. या सभेत अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी यांनी देखील काँग्रेसवर मोठी टीका केलेली आहे. काँग्रेसने अनेक दशकं मुस्लिम समाजाच्या मतांचा फक्त राजकीय हितासाठी वापर केला, पण प्रत्यक्षात योजनांद्वारे काहीही दिलेलं नाही, असं ते म्हणाले. उलट भाजपा सरकारने अनेक योजना मुस्लिम समाजापर्यंत पोहोचवल्या, पण काँग्रेस संभ्रमाचे धुके निर्माण करून लोकांना चुकीचं चित्र दाखवत आहे, अशी टीका मुलतानी यांनी केली आहे. काँग्रेसने फक्त मतं घेतली पण दिलं काहीच नाही, आता भूलथापा बाजूला ठेवा, अशी त्यांची ठाम भूमिका होती. दरम्यान या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत Nilanga नगरपालिका हा एकच प्रश्न घेऊन रंगलेली आहे. निलंग्यावर नेमकी सत्ता आता कोणाची राहणार हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की देशमुख समोर येतात की निलंगेकर हे मात्र कळेलच. निलंगेकर समर्थकांमध्ये आता एक नारा जोरात घुमतोय, तो म्हणजे Nilanga आमचा अभिमान आहे, या ठिकाणी बाहेरचा निर्णय चालणार नाही. आणि दुसरीकडे देशमुख समर्थक स्थानिक विकासात राजकीय सातत्याचा आणि जिल्ह्यातील देशमुख घराण्याचा प्रभावाचा मुद्दा मांडत आहे. त्यामुळे आता हे प्रकरण एक साधा नगरपालिका निवडणूक वाद न राहता प्रतिष्ठेच्या लढाईत परावर्तित झालंय असं म्हणायला हरकत नाही. ही निवडणूक जरी नगरपालिका पातळीवरची असली तरी तिचा परिणाम निश्चितच लातूर महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी निवडणुकांवर होणार आहे. भाजपने आतापासून त्यांची मोठी रणनीती आखली असून पुढील सर्व निवडणुकात महायुतीचा झेंडा लातूरपासून निलंग्यापर्यंत लावण्यात लक्ष निश्चित केलेलं आहे. Nilanga जिंकलं तर भविष्यात देशमुख पॅटर्नला कडवं आव्हान मिळणार आहे हे मात्र स्पष्ट आहे. निलंग्यात लोकांमध्ये दोन बाजू प्रखरपणे समोर येतात, त्या म्हणजे त्यातील एक जो गट आहे तो म्हणतो की स्थानिक नेतृत्वावर ठाम राहिलं पाहिजे. त्यांना वाटतं की Nilanga ही निलंग्यांचीच जमीन आहे आणि बाहेरच्या घराण्यानं या ठिकाणी येऊन सत्ता गाजवू नये. दुसरीकडं देशमुख समर्थकांचा असा दावा आहे की जिल्ह्याचा समतोल विकास आणि प्रशासनिक स्थिरता ही देशमुख घराण्यास दिलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण आता विकास विरुद्ध स्थानिक स्वाभिमान अशा दोन विचारांमध्ये बदललेलं आहे. मात्र मतदारांच्या मनात अनेक प्रश्न फिरत असतो आणि आताही तो प्रश्न सध्या फिरताना पाहायला मिळतोय की निलंग्याचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित असणार आहे. प्रचार सभांमध्ये दोन्ही बाजूंनी जोरदार दावे केले जातात, पण या निवडणुकीचं खरं सौंदर्य हेच की Nilanga कोणाला साथ देईल हे अंतिम क्षणापर्यंत सांगता येणार नाही, कारण निलंग्याची जनता एकदा त्यांनी ठरवलं की त्यांचा निर्णय बदलणं अवघड असतं. शेवटी आता केवळ काही दिवसांचीच प्रतीक्षा आहे. Nilanga नगरपालिका निवडणुकीचा निकाल केवळ नगर परिषदेची सत्ता ठरवणार नाही, तर देशमुख आणि निलंगेकर या दशकभराच्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांचा पुढील अध्यायही देखील लिहिला जाणार आहे. निलंग्याची माती, निलंग्याच्या मातीचा स्वाभिमान आणि या दोन घराण्यांच्या ताकदीचा एकत्रित हिशोब या सर्व गोष्टींवर निवडणुकीचा परिणाम होणार आहे. आता जनतेचा फरमान कोणाला मिळतं आणि राजकीय समीकरणं कोणत्या दिशेने फिरतात हे काही दिवसात अगदी स्पष्ट होणार आहे. त्यामुळं आगामी काळात कशा पद्धतीनं निवडणुकीचं वारं फिरतं आणि कोण जिंकून येतं हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.